माझ्या जीवाची होती राहिली, माझी मैना राहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची हो.
तुमचे वादक, गायक आणि संगीतकार मनोहर गोलांबरेसाठी जोरदार टाळ्या. ह्या सगळा जो प्रकाश आपल्या या रंगमंचावरचा इतका सुंदर आहे, त्यामुळे खरं तर हा कार्यक्रम.
डांग निपाणीसह संयुक्त एक भाषिक राज्याचे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं. 105 हुतात्म्याने आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि मुंबईसह आपल्याला संयुक्त महाराष्ट्र मिळाला. आता आपला उद्देश फक्त एवढाच आहे, तुमचा अधिकार फक्त एवढाच आहे की तुम्ही मराठीत बोला, नाहीतर अवस्था माहिती आहे ना, मराठीचा मळवट पुसला राहिली टिकली, आम्ही आमच्या हातानं मुंबई सारी विकली. हात उंचावून उभी राहिली गा, हात उंचावून उभी राहिली. मुंबईत आधीच गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझ्या एकाची, मड्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आज आमची. मग मुंबई कष्टाची, यंत्राची, तंत्राची, हडसनच्या गाडीची, जॉर्जेटच्या नायलॉनच्या तलम साडीची, मुंबई माडीवर माडीची, जगणाराची, मरणाराची, लोळ्याची, आंधळ्याची, पांगळ्याची, तशातच पैदास इथं चोरांची, शिडीचोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. पाठ धरली होती म्या कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, पावसाची, थंडीची, भरलं पाण्यानं खिसवाण मला एका छत्रीची. त्या दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. अरे उठला मराठी देश, उठला मराठी देश, वैरी करण्या नामशेष, आणलं मर्दानी द्वेष,
उठला मराठी देश, मर्दानी
गोळी
राहिली माझ्या जीवाची होती राहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती राहिली.
आता वेळ आलेली आहे, आता माग.